श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, स्वामी पूजा करताना हे सहा संकेत तुम्हाला मिळाले तर समजा साक्षात गुरुमाऊली म्हणजेच स्वामी महाराज तुमच्या सोबत आहेत. या भारतीय संस्कृतीमध्ये हिंदू धर्मात देवपूजा, भगवंताची पूजा करण्याचे फार मोठे महत्त्व आहे. असे म्हटले जाते की मनात श्रद्धा ठेवून मनापासून देवपूजा केली तर आपल्यावर देवाची कृपा नक्की होते, आपल्यावर देव प्रसन्न होतो. आज आपण देवपूजेबद्दल काही गोष्टी जाणून घेणार आहोत, ज्यामुळे आपल्याला कळेल की देव आपल्यासोबत आहे. देवपूजा करताना आपल्याला काही संकेत मिळतात, पण आपण त्या संकेताकडे दुर्लक्ष करतो. आपण संकेत मानत नाही. आपल्याला हे लक्षात येत नाही की हे संकेत आपल्याला साक्षात देवाने दिलेले आहे. या संकेताचा अर्थ असा असतो की देव आपल्यावर प्रसन्न आहे, देवाने आपली पूजा स्वीकारली आहे. चला तर जाणून घेऊया कोणते आहेत ते संकेत. तुमची श्री स्वामी समर्थ महाराजांवर श्रद्धा असेल तर आजचा हा स्वामी संदेश पूर्ण ऐका. चॅनेलवर नवीन असाल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. भाग्यवंत ठराल. एक भिकारी वा लहान बालक. स्वामी भक्त हो, बऱ्याच वेळेला आपल्या घरी भिकारी किंवा इतर कोणी काही मागण्यासाठी येतात, तर कधी पूजा झाल्यानंतर दारात भिकारी किंवा कोणी लहान बालक काही मागण्यासाठी आले असेल तर समजून जा की आपल्या दारात साक्षात भाग भगवंत आपली परीक्षा घेण्यासाठी आले हे. बघतो त्या भिकाऱ्याला किंवा त्या बालकाला रिकाम्या हाताने परत पाठवू नये. घरातील काही ना काही खाद्यपदार्थ देऊन त्याचा पोट भरावा. लक्षात ठेवा, अन्नदान हे श्रेष्ठ दान समजले जाते. दान केल्याने आपल्या धनात कधीच कमी येत नाही, उलट दान दिल्याने आपल्या संपत्तीत वाढ होते. त्यामुळे पूजेनंतर भुकेलेल्याला अन्न देणे हा देवाला प्रसन्न करण्याचा एक प्रभाव आहे. दोन, धूप किंवा अगरबत्ती. स्वामी भक्त हो, आपण देवपूजा करताना धूप किंवा अगरबत्ती लावतोच. देवपूजा करत असताना त्या अगरबत्तीचा किंवा धुपाचा धूर संपूर्ण घरात पसरावा तर आपल्याला अचानक सकारात्मकता आणि प्रसन्न वाटू लागते. तेव्हा समजून जा की साक्षात भगवंत आपल्या घरी प्रकट झाले आहे. लवकर आपले भाग्य चमकणार आहे आणि पैसा येणार आहे. ही सकारात्मकता ऊर्जा आपल्या आजूबाजूला जाणवायला लागते. आपल्याला आपल्या घरातील वातावरण अचानक सुख व प्रसन्न वाटू लागते. तीन. दिव्याचा प्रकाश. स्वामी भक्त हो, आपण पूजा करत असताना देवाला हात जोडून प्रार्थना करतो. आपण हात जोडून प्रार्थना करत असताना जर दिव्याचा प्रकाश तेजस्वी झाला, दिव्याची ज्योत अचानक वाढली तर समजावे भगवंत साक्षात आपल्यासमोर आहे व आपण जे काही प्रार्थना देवासमोर केली ती भगवंतापर्यंत पोहोचली आहे. देवाचा आपल्यावर आशीर्वाद आहे हे सांगण्यासाठी त्यांनी दिलेला हा संकेत आहे. अशा वेळी भगवंत आपल्यासमोर असताना आपल्या जीवनातील ज्या काही अडचणी असतील त्या सर्व काही देवासमोर सांगाव्यात. आपल्या सगळ्या अडचणी किंवा दुःख दूर होऊन आपल्या इच्छा पूर्ण होतील. शुभचिन्ह. आपण खूप वेळा पाहिले आहे की आपण लावलेल्या धूप अगरबत्तीच्या घरामध्ये वेगवेगळे आकार दिसतात. तर आपण देवपूजा करत असताना जर आपल्या धूप किंवा अगरबत्तीच्या धुरामध्ये ओम, स्वस्ती किंवा इतर कोणतेही शुभचिन्ह दिसत असेल तर आपल्या पूजेने देव खूपच प्रसन्न झाले आहेत आणि लवकरच आपल्याला सगळ्या अडचणी दूर होऊन आपल्या सगळ्या इच्छा पूर्ण होणार आहेत. पाच. पाहुणे. स्वामी भक्त हो, हिंदू धर्मात अतिथींचा देव मानता आहे. तुम्ही पूजा करताना ना कोणी अचानक पाहुणे आले तर लक्षात घ्या, देव तुमच्या घरी प्रकट झाले आहे. देव कोणत्याही स्वरूपात येऊ शकतात. त्यामुळे देवपूजा करताना कधी कोणी पाहुणे आले तर रागावू नका. त्यांचे योग्य ते आदरशक्ती करा आणि जमेल तेवढी सेवा नक्की करा. तर हो, अशाने देव आपल्याला प्रसन्न होऊन आपल्याला आशीर्वाद देतात. पाहुणे हा देवांचा एक अतिशय महत्त्वाचा संकेत मानला जातो. देव प्रसन्न होऊन आपले सगळे संकट दूर करतील. घरात लक्ष्मीचा वास सदैव राहील. लक्षात ठेवा, आपल्या घरी आलेल्या पाहुण्यांचा चुकूनही अपमान करू नये, त्यांचे मन दुखवू नये, त्यांचा आदर करावा. सहा. फुलांचं सर्कल. स्वामी भक्त हो, आपण देवपूजा करताना देवांना फुले अर्पण करतो. देवपूजा करताना जर अर्पण केलेली फुले आपल्यासमोर पडली तर, तर समजा आपली पूजा प्रसन्न झाली आहे आणि त्यांनी आशीर्वाद देऊन भगवंत आपल्या प्रसन्न झाले हे सांगून आपल्या जीवनातील सर्व अडचणी लवकरच दूर जातील, चांगले दिवस येतील हा संकेत असतो. मी बघतो तुम्हाला सुद्धा देवपूजा करताना जर यापैकी कोणतेही संकेत मिळाले असेल तर समजून जा की तुमच्यासोबत साक्षात देव आहे. स्वामी म्हणतात, तुमचे सगळे प्रॉब्लेम लवकर दूर होणार आहे. मी चराचर व्यापून आहे, मी वारा आहे, मी पाणी आहे, मी आकाश आहे, मी गाणगापुरात मी आहे, ध्रुवावर, कैलासावर आणि गरुडावर मीच आहे. मी कुठेही गेलो नाही. मी सदैव तुमच्या, तुझ्या पाठीशी आहे. मीपणा हा दूर ठेवून विश्वास ठेवा, पदरी अपयश कधीच येणार नाही. हृदयातल्या मंदिरात अंधार असेल तर घरातल्या देवाऱ्यात दिवा लावून फायदा नसतो. संकट तुमच्यातली शक्ती आणि जिद्द पाहण्यासाठी येत असते. त्यातून मूर्ती बनवण्यासाठी दगडाला टाकीचे घाव सोसावे लागतात. तसेच आपल्यातील मानवी मूर्ती बनवण्यासाठी आपल्याला परिस्थितीचा घाव सोसावे लागतात. तुमची खरी खरी श्रद्धा असेल, योग्य ठिकाणी असेल तर पाषाणालाही देवत्व येते. तुमची अंधश्रद्धा असेल तर मानवी रूपातील पशुत्व त्याचा फायदा घेऊन परमेश्वराच्या नावाखाली तुम्हाला जाळ्यात अडकून तुमची कठपुतळी बनवते. जीवनात कधी दुःख आले तर आपले दुःख आणि वेदना जगाला सांगू नका. समाधानी राहा, सुखी व्हाल. तर स्वामी भक्तांनो, आजचा हा स्वामी संदेश लाईक करा आणि चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब जरूर करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. भाग्यवंत ठराल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद.